डोंबिवलीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी पालखी सोहळ्यात धरला ठेका. मोठा गावातील आई गावदेवीच्या पालखी सोहळ्यात श्रीकांत शिंदे सहभागी. डोंबिवलीतील मोठा गाव ग्रामस्थ मंडळाच्या वतीने आज आई गावदेवीच्या पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या पालखी सोहळ्यात कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सहभागी होऊन पालखीचं दर्शन घेत पालखी खांद्यावर घेतली. तसेच आई गावदेवीच्या मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेतलं. यावेळी पालखी सोहळ्यात उत्साहाने सहभागी झालेल्या भाविकांच्या आग्रहाखातर खासदार श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्यासोबत ठेका धरत नृत्याचाही आनंद घेतला. यावेळी युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, विधानसभा अध्यक्ष संतोष चव्हाण यांच्यासह ग्रामस्थ आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.